Audio Jungle.
प्रभाग क्रमांक 18 भारतनगर येथील कचरा डेपो बंद करण्यासाठी राष्ट्रवादीचे शहर उपाध्यक्ष दशरथ शेंडगे यांनी कचरा डेपो बंद करा, नाहीतर कचरा आयुक्त यांच्या ऑफिसमध्ये टाकणार असा धमकीवजा इशारा दिला.
सुरुवातीला चालू करताना इथं थोडंसं कुठलं तरी एका ऑफिसचं करतोय म्हणून नागरिकांना भूल तापा मारून ऑफिस चालू केले गेलेलं आहे. पण नंतर नंतर असं झालेलं आहे की कचरा डेपोचा असा विस्तार झाला आहे की लोकांना, नागरिकांना, पूर्ण प्रभाग 18तल्या इथल्या भारत इंदिरानगर वासियांना एवढा त्रास होतोय ते हिशोबानं आपण बघू शकताय. कारण पावसाळा आहे सध्या, पावसाळ्यात पाणी पडून त्या खाली कचऱ्याच्या खाली साचून कुजून किडे वगैरे होते, रोगराई खूप प्रमाणात वाढ होऊ लागली आहे. अत्यंत सध्या बघितलं तर या प्रभागातील भरपूर नागरिक सिव्हिल हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहेत, आपण हे पाहू शकता. ताबडतोब आयुक्तांना विनंती आहे की हे कचरा कुंडी ताबडतोब बंद करावं लागेल, हे डेपो बंद करावे, नाही तर अन्यथा आपल्या दालनात येऊन कचरा टाकावा लागेल. नागरिक पूर्ण खवळलेले येतील, एवढं सांगू शकतो मी.
बंद करो, बंद करो, बंद करो, बंद करो.
कचरा डेपो बंद करो.